जरांगे नावाच्या भूताला बाटलीत बंद करा आणि समुद्रात फेका, Laxaman Hake यांनी मनोज जरांगे यांच्यावरती ही टीका केलेली आहे. जरांगेंनी राज्यात अराजकता माजवली असं हाके म्हणाले, तर हाकेंच्या टीकेला जरांगेंनी देखील उत्तर दिलंय.
हे महाराष्ट्राचा आब आणि आदब घालवणार आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे. आम्ही पण आंदोलनं करतो ना, तर ह्या जरांगे नावाच्या भूताला या सरकारनं वेळीच आवर घातली पाहिजे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या भूताला वेळीच आवर घालावा, बाटलीत बंद करावं हे भूत आणि कुठंतरी अरबी समुद्रात फेकून द्यावं. नाहीतर हे महाराष्ट्रामधला हा भाईचारा कधीही कधीही या महाराष्ट्रानं ओबीसी आणि मराठा वाद बघितलेला नाही.
त्यांना नाही मानलं मी विरोधक. त्यांना छगन भुजबळने सांगितलं असावं, उचकीत जाय बोलन एखादी बार. आम्ही आणखीन विरोधक मानलेला नाही. ज्या दिवशी मानीन ना त्या दिवशी सांगल.